हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा असा माझा उद्देश आहे की हा व्हिडिओ एक अवेअरनेस पर्पस आहे. जे माझ्यासोबत गोष्टी घडलेल्या आहे त्या तुमच्यासोबत घडायला नको, हा माझा इंटेन्शन आहे ह्या व्हिडिओ मागचा. आणि मला असं वाटतं की मनातून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला पाहिजे, कारण ह्या व्हिडिओने कोणाचं तरी पैसे वाचवू शकता किंवा त्याच्यासोबत फ्रॉड होण्यापासून वाचू शकतो, असं मला वाटतं पर्सनली. आणि हे चुकीचं आहे किंवा बरोबर आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, जे आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण जे एक ड्रायव्हर लोक असतो ते काही वेल एज्युकेटेड नसतात. आपण गाडी कशासाठी घेतो? आपलं घर चालवण्यासाठी, आपलं एक टाईमचं आपल्याला जेवण भेटावं म्हणून, दोन पैसे शिल्लक राहावे म्हणून. आपण नवीन गाडीचं बजेट घेऊ शकत नाही, म्हणून आपण काय करतो, जुन्या वाहन बाजारामध्ये जातो आणि गाडी बघतो. तर तेथे आपल्याला गाडीच्या किमती अफोर्डेबल असतात आणि स्वस्त असतात, तर त्यामध्ये आपण गाडी घेतो. पण मित्रांनो, माझं सांगायचा उद्देश असा आहे की प्रत्येकजण वाईट नसतात आणि प्रत्येकजण चांगलेही नसतात, प्रत्येकजण ऑनेस्ट असू शकत नाही या जगामध्ये. तर मित्रांनो, माझ्यासोबत झालं असं की माझ्या आत्याच्या मुलाला गाडी घ्यायची होती आणि आम्ही जुन्या वाहन बाजारात गाडी पाहण्यासाठी गेलो होतो. तर ते ते आम्हाला एक पिकअप दाखवली. पिकअप होती दोन हजार चौदाचं मॉडेल आणि गाडी मित्रांनो पूर्ण गाडी एकदम नवी नवी दिसत होती, म्हणजे त्यांनी डेकोरेट केलेली होती तशी ती जुन्या वाहन बाजारात उभी होती. तर आम्हाला ती गाडी पूर्णपणे आवडलेली होती. मग आम्ही गेलो आणि परत दुसरीकडे गाड्या बघितल्या. मी तुम्हाला त्या वाहन बाजाराचं नावही सांगणार नाही आणि ते कुठे आहे तेही सांगणार नाही. फक्त तुम्ही या व्हिडिओतून हे शिकायला पाहिजे की जेव्हा आपण कोणती वस्तू घेतो त्याच्या अगोदर आपण पूर्ण डिटेल्स काढल्या पाहिजेत, जे आपल्या इकडे जे सोर्स आहे ते. तर मित्रांनो, आम्ही परत दुसरीकडे गाड्या बघायला गेलो, पण बाजूच्या ठिकाणी आम्हाला ती गाडी आवडली नाही आणि त्यांनी आम्हाला पाच लाखाची ऑफर दिली होती पिकअपची. आणि परत त्या ठिकाणी वापस आलो गाडी बघण्यासाठी आणि फोटो वगैरे काढले. पण काय माझ्या मनामध्ये असा एक क्वेश्चन आला, मी माझ्याकडे एक ॲप्लिकेशन होतं परिवहन वाहन म्हणून, ते ॲप्लिकेशन मी डाउनलोड केलेलं होतं आणि त्या ॲप्लिकेशन मी ते गाडी नंबर जो आहे तो टाकला. तर गाडी मित्रांनो, गाडीची डिटेल्स आल्या. तर गाडीचं जे नाव होतं ते होतं बोलेरो कॅम्पर. ती गाडी कॅम्पर होती मित्रांनो, तुम्हाला त्या गाडीचा फोटोही दाखवेल मी. ती गाडी कॅम्पर होती आणि ती बनवलेली होती, तिची बॉडी आणि चेसेसला कलर दिलेला होता आणि पूर्ण गाडी नवी केलेली होती. तर मित्रांनो, असं होऊ शकतं का आर टी ओच्या नियमानुसार की गाडी कॅम्पर आहे, सेवन सीटर आहे, कॅम्पर टू डब्ल्यू डी ह्या गाडीचं नाव होतं.
आपण करू शकतो का असं मॉडिफिकेशन तिचं, मला हे माहिती नाही, पण मला त्याने सांगायला पाहिजे होतं की ही गाडी कॅम्पर आहे, आम्ही याचं मॉडिफिकेशन केलेलं आहे, हिला जे बॉडी आहे मागची ती पिकअपची लावलेली आहे, असं त्याचं सांगायचं काम होतं. पण त्याने तसं काही सांगितलेलं नाही. आणि हे आर टी ओच्या नियमात बसतं किंवा नाही बसत हे मला माहिती नाही, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जेव्हा तुम्ही गाडी घेसाल त्याच्या अगोदर तुम्हाला परिवहन डॉट कॉमवरती जाऊन, ॲप्लिकेशनवरती जाऊन तिचा नंबर टाकायचा आहे, सर्व डिटेल चेक्स करायचे आहे की गाडी कधीची आहे, इन्शुरन्स आहे का नाही, पासिंग आहे का नाही, फर्स्ट ओनर आहे का सेकंड ओनर आहे का थर्ड ओनर आहे, सगळे तिथे तुम्हाला डिटेल्स दिसतील. याच्यामुळे तुमची जी फसवणूक होणार होती ती होणार नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा.